रुपयाचा विमा अगदी 18 ते 65 वयोगटातील ग्रामपंचायतच्या खर्चातून सुद्धा आम्ही मान्यता आणली. मी अतुल शेठ आपल्याला विनंती करतो, कारण प्रत्येक गोष्टीला ते सांगतात अतुल शेठला माहिती आहे. माझी आपल्याला विनंती आहे साहेब, शेतकऱ्यांच्या आशाताई शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण 400 रुपयाचा जो पोस्टाचा विमा, त्यात 10 लक्ष रुपयाचा त्याला कव्हरेज आहे. त्याला पूर्ण मयत झाल्यानंतर 10 लाख, कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर 10 लाख, ॲक्सिडेंट झाला तर 80,000 ते 1 लाख रुपये. आज माझ्या गावात प्रत्येक जेवढे जेवढे अपघात झाले त्या प्रत्येक लोकांना त्या ठिकाणी क्लेम होत आहे. तरी माझी मार्केट कमिटीला विनंती आहे साहेब, का या ठिकाणी काही सहकार्य पोस्टाचे जिल्ह्याचे अधिकारी आपण या ठिकाणी बोलू. आपण त्या ठिकाणी जर विम्यासाठी, शेतकऱ्यांच्या विम्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर आपला सर्व शेतकरी त्या ठिकाणी कुठंतरी इन्शुरन्सच्या क्लेममध्ये जर आला तर आपण मार्केट कमिटीचं दायित्व पूर्ण कराल असं. आणि माझी खात्री आहे का सभापती साहेब तुम्ही आता नक्की या विषयाला मंजुरी द्याल. 400 रुपये साहेब. आणि केंद्राची
हॅलो, आता अतुल शेठशी बोललो, अमोल भुजबळ सरपंच यांचं सूचना आहे, परंतु संतोष नानखैरे यांच्याशी बोललो. ही शासनाची योजना आहे, बरोबर, पण त्याच्यामध्ये जसं असेल तर आपला परंतु मार्केटचा वेगळा आपण विमा देतोय. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मी सांगतो, त्याचा संचालक या नात्याने सांगतो, 100 रुपयात आपण कवडे साहेब किती 2 लाखाचा देतो ना विमा, दोन विदाटे दोन. तर जे कोणी माझ्या जुन्नर तालुक्यातले शेतकरी आहे, म्हणजे मी मार्केटचा देणारच आहे, त्यांना विनंती करतो की आदरणीय अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने निर्णय घेतलाय, फक्त 100 रुपयाचं खातं काढायचं आणि त्याचा 2 लाख रुपयाचा विमा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक करणार आहे. हे पण मी यांना आपल्याला सांगतो, ते करा, मार्केटचा करणार आहे. आणि हे यांचं जे आहे ते भुजबळांचं ते शासकीय आहे ते जे आहे. आणि त्याप्रमाणे आता कोण राहिले, आता हा रघुनाथ लेंडे.